संसदेत घुसखोरी करणाऱ्या तरुणाने नळकांड्या कल्याणमध्ये विकत घेतल्या होत्या. तसेच संसदेत घुसखोरी करणाऱ्या तरुणाकडे सापडलेल्या रंगीत धुराच्या नळकांड्या सापडल्या होत्या. या तरुणाने या नळकांड्या कल्याणमधील फटाक्याच्या दुकानातून खरेदी केल्याने त्या दिशेने केंद्रीय गुप्तचर यंत्रणेचा देखील तपास सुरू आहे. मात्र याबाबत स्थानिक पोलिसांना माहिती नसल्याचे सांगण्यात आले. तसेच संसदेत घुसखोरी करणाऱ्या तरुणाकडे धुळाची नळकांडी पोलिसांना सापडली असून संसदेतील धुराच्या नळकांड्यांची माहिती हाती येताच कल्याणमध्ये फटाक्यांची विक्री करणाऱ्या सर्व विक्रेत्यांची पोलिसांनी देखील माहिती घेतली. मात्र फटाक्याच्या दुकानात ग्राहकांची नोंद ठेवत नसल्याने या तरुणाने नेमके कोणत्या दुकानातून नळकांडी विकत घेतली याचा शोध पोलीस देखील घेत आहेत. केंद्रीय गुप्तचर यंत्रणेचा तपास सुरू असताना व्यापारी मात्र भयभीत झाले आहेत. तसेच दुकानदाराची चौकशी सुरू असून यातूनच पोलिसांच्या हाती काही धागेदोरे लागतात का हे लवकरच दिसेल.